राज्याच्या निर्मिती प्रगती योगदान देण्याची माहिती तरुण पिढीला व्हावी यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून काढण्यात आलेली गौरव महाराष्ट्राचा मंगल कलश यात्रा आज दुपारी एकला सारंगखेडा येथे पोहोचली. या ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी यात्रेचं जल्लोषात स्वागत करण्यात आले. सारंगखेडा येथे शहादा दोंडाईचा रस्त्यावरील मा वाघेश्वरी मातेच्या प्रांगणात या यात्रेचं आगमन झाले. यावेळी आमदार अनिल पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष भरत गावित, माजी जिल्हा परिषद सदस्य मोहन शेवाळे, पक्षाचे समन्वयक रवींद्र पाटील, योगेश देसले, धुळे जिल्हाध्यक्ष सुरेश सोनवणे, जळगाव जिल्हाध्यक्ष संजय पवार, महिला आघाडीच्या धुळे जिल्हा अध्यक्षा संजीवनी गांगुर्डे, सरपंच पृथ्वीराज सिंह रावल, विलास देसले, दीपक जाधव, बाळकृष्ण पाटील, विश्वास शिंदे, भैयासाहेब साळवे, माजी सभापती यशवंत ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहादा तालुका अध्यक्ष संतोष पराडके, किशोर पाटील, विलास गावित, कालूसिंग पाडवी, दिनेश वळवी, बहादूर सिंग महाराज, गोविंद शेवाळे, विष्णू पवार, रणसिंग पाडवी, सागर ठाकरे, जयपाल पवार आदी उपस्थित होते. सारंगखेडा येथील दत्त मंदिरात एकमुखी दत्त प्रभूंचे दर्शन घेऊन दत्तस्थळांची माहिती घेतली. महाराष्ट्र राज्य स्थापनेला पासष्ट वर्ष पूर्ण होत असल्याचे औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने एक ते चार मे या कालावधीत मुंबई येथे महाराष्ट्र महोत्सवाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती प्रदेश उपाध्यक्ष अनिल पाटील यांनी यावेळी दिली. यात्रेच्या माध्यमातून महाराष्ट्राची सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय समृद्धी अधोरेखित करण्यात येणार आहे. महाराष्ट्रातील पासष्ट गडांवरील माती व नद्यांचे जल घेऊन त्याची यात्रा काढण्यात आली आहे. नव्या पिढीसमोर संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश कसा आणला गेला या आठवणी या यात्रेच्या माध्यमातून जगविण्यात येणार आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी समाजाची कला, संस्कृती, वेशभूषा, परंपरा जतन करण्यात आले आहे. मुंबई येथे महाराष्ट्र महोत्सवात वेगवेगळ्या आदिवासी जमातींच्या कला संस्कृतीची ओळख या माध्यमातून होईल. प्रास्ताविक डॉक्टर अभिजित मोरे यांनी केले. सूत्रसंचलन रणजित राजपूत यांनी केले. mdtv news साठी प्रतिनिधी गणेश कुवर, सारंगखेडा.